तर सर्वांना आजच्या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित आणि 40% अनुदानित पदभरती जाहिरात पाहणार आहोत. अक्कलकोट एज्युकेशन सोसायटीज कॉलेजचे नाव दिले आहे CB Khadgi's Basaveshwar Science, Raja Vijaysingh Commerce and Raja Jaisingh Arts College, Akkalkot, 413216, District Solapur, Kannada Linguistic Minority. मित्रांनो, ही जाहिरात सोलापूर जिल्ह्यातील आहे आणि कॉलेजचे नाव दिले आहे. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत वॉन्टेड पाहिजेत ज्युनियर कॉलेज सेक्शन. तर ही पदभरती मित्रांनो, ज्युनियर कॉलेज सेक्शनकरिता होत आहे as per Government of Maharashtra. Email address, website, email address आणि संकेतस्थळ दिले आहे. सिरियल नंबर 1, रिक्त पदाचा तपशील दिला आहे. सब्जेक्ट इंग्लिश, एक जागा भरण्यात येत आहे. Number of post one post. Nature of post full time. Grant type 100% open, ओपनमधून भरण्यात येणार आहे. Qualification MA English plus B.Ed. MA English plus B.Ed ही शैक्षणिक पात्रता इंग्रजी या विषयाकरिता आहे. त्यानंतर सिरियल नंबर 2, सब्जेक्ट विषय दिला आहे फिजिक्स. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. पदाचे स्वरूप फुल टाईम आहे. ग्रँट टाईप 40% ओपनमधून भरण्यात येत आहे जागा. Qualification MSc Physics plus B.Ed ही शैक्षणिक पात्रता फिजिक्स विषयाकरिता. त्यानंतर आहे serial number 3, subject chemistry, रसायनशास्त्र, एक जागा भरण्यात येत आहे. पदाचे स्वरूप फुल टाईम आहे. ग्रँट टाईप 40% ओपनमधून भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन आहे MSc Chemistry plus B.Ed. त्यानंतर serial number 4, subject biology, जीवशास्त्र. जीवशास्त्र या विषयाच्या एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. Nature of post full time आणि ग्रँट टाईप 40% ओपनमधून भरण्यात येत आहे आणि क्वालिफिकेशन आहे जीवशास्त्र या विषयाकरिता, बायोलॉजी या विषयाकरिता MSc biology. त्यानंतर बॉटनीमध्ये असेल तरी चालेल MSc किंवा झुलॉजी प्लस B.Ed. त्यानंतर आहे serial number 5, subject mathematics, गणित, एक जागा भरण्यात येत आहे. Nature of post full time, 40% granted open आणि शैक्षणिक पात्रता आहे मॅथमॅटिक्स या विषयाकरिता MSc Mathematics plus B.Ed. त्यानंतर serial number 6, subject English, एक जागा भरण्यात येत आहे. Nature of post part time, 40% open आणि शैक्षणिक पात्रता आहे पार्ट टाईम इंग्लिश या विषयाकरिता MA English plus B.Ed. त्यानंतर serial number 7, subject Marathi, एक जागा भरण्यात येत आहे. पार्ट टाईम, ग्रँट टाईप 40% open आणि क्वालिफिकेशन आहे MA Marathi plus B.Ed. Information, सूचना, walk in interview details, date 12 January 2026, time 11 AM, venue CB Khadgi's College, Akkalkot. तर या ठिकाणी मित्रांनो, प्रत्यक्ष मुलाखत घेतली जाणार आहे 12 जानेवारी 2026ला. मुलाखतीचा वेळ आहे सकाळी 11 वाजता आणि मुलाखतीचे ठिकाण CB Khadgi college, Akkalkot. General instruction दिलं आहे. मुद्दा क्रमांक 1, eligibility and service condition will be as per Government of Maharashtra Junior College. Junior कॉलेजच्या गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्राच्या नियमानुसार या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आणि सर्व्हिसच्या कंडिशन राहणार आहे. दोन, candidate should attend the interview with original certificates, set of attested documents with two photographs and a handwritten application. तर उमेदवारांनी मुलाखतीला हजर राहत असताना उमेदवारांकडे ओरिजिनल सर्टिफिकेट्स म्हणजेच मूळ प्रमाणपत्रे असणे आवश्यक आहे. Set of attested documents, original मूळ कागदपत्रांचे अटेस्टेड डॉक्युमेंट्स असायला पाहिजे सेट, विथ टू फोटोग्राफ्स, त्याचबरोबर दोन फोटोग्राफ आणि स्वहस्ताक्षरात लिहिलेला अर्ज. मुद्दा क्रमांक तीन, all above post are subject to workload 2024 to 2025 and approve by Deputy Director of Education, Pune. मुद्दा क्रमांक चार, no TA DA will be given. येण्या जाण्याचा कुठलाही खर्च या ठिकाणी दिला जाणार नाही. Doctor G. S. Dabhade, AG Principal, Shri S. C. Dharne, Secretary, Shri B. S. Khalgi, Chairman. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.